Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त ठिकठिकाणी भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. मान्यवर नेत्यांसह हजारो भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन केले. महाडमध्ये हजारो अनुयायी नतमस्तक. महाडमध्ये चवदार तळे आणि क्रांतिस्तंभावरील बाबासाहेबांच्या पुतळ्याला राजकीय आणि सामाजिक नेत्यांसह हजारो आंबेडकरी अनुयायांनी अभिवादन केले. आमदार अनिकेत तटकरे, भरतशेठ गोगावले, माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, वंचित बहुजन आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवार सौ कुमुदिनी चव्हाण, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष हाटे यांच्यासह सर्वच राजकीय नेते, शासकीय अधिकारी आणि आंबेडकरी संघटनांच्या नेत्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम यांनी बहादूर शेख नाका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले.
शेखर निकम यांनी चिपळूण शहरातील बहादूरशेख नाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. यावेळी आमदार शेखर निकम यांच्यासोबत अजित पवार गट राष्ट्रवादीचे माजी तालुकाध्यक्ष जयंद्रथ खताते यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे अभिवादन केले. संविधान बदलण्याचा प्रयत्न कोणीही करू शकत नाही, असे त्यांनी यावेळी सांगितले.
एक वेळ राजकारण सोडावं लागलं तर चालेल, पण मी तुमच्या सोबत राहील, हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. कारण संविधानामुळं आणि घटनेमुळं आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते ते आज विधानसभेमध्ये बसतायत, मंत्रिमंडळामध्ये बसतायत. त्याच्यामुळं कुणी कुठच्या अपप्रचाराला देखील बळी पडू नये.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील कोकण स्वराज्य पक्षाचे उमेदवार शकील सावंत यांनी अभिवादन केले. संविधान वाचवण्यासाठी नेत्यांची गरज नाही, तर सर्वसामान्य जनतेची आहे, असे ॲडव्होकेट ओवेस पेचकर यावेळी म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रदर्शनाचे उद्घाटन कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे व कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर यांच्या हस्ते झाले. यावेळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. माणगाव तालुक्यातील बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एक सिम्बॉल ऑफ नॉलेज व बाबासाहेब आंबेडकर युवा युवती संघटन माणगाव आयोजित सार्वजनिक भीमजयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली.
या कार्यक्रमाला महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी उपस्थित राहून महामानवाला अभिवादन केले. चिपळूणात उसळला जनसागर. चिपळूणमध्ये भीमसैनिक युवा प्रतिष्ठानच्या पुढाकारातून आंबेडकरी संघटनांनी चिपळूण शहरातून भव्य रॅली काढली. तालुक्यातील हजारो भीम अनुयायांनी निळे झेंडे हातात घेत रॅलीत सहभाग घेतला. बौद्धजन हितसंरक्षक समिती, भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन पंचायत समिती, बौद्धजन उत्कर्ष समिती, समता सैनिक दलाचे पदाधिकारी व सभासद, भीमसैनिक युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी व सदस्यांसह हजारो भीम अनुयायांनी या रॅलीत सहभाग घेतला.
लोकशाहीच्या मंदिरामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाचे पूजन करावे, महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी केले आवाहन. गीता, कुराण किंवा बायबलचे जसे आपण पूजन करतो, त्याचप्रमाणे आपल्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाचे देखील पूजन करावे, असे आवाहन महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने काल रात्री नऊ वाजता महाडच्या क्रांतीस्तंभावर अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्या बोलत होत्या.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.